पालखी नृत्य स्पर्धेत निनावीदेवी पथकाने मारली बाजी. संघर्ष आणि श्री सह्याद्री गणेशोत्सव मंडळाने आयोजित करण्यात आलेल्या शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत मुचुरी गावातील निनावीदेवी पालखी नृत्य पथकाने अव्वल स्थान पटकावलं आहे. तर गंगोबा नृत्य पथकाने दुसरे आणि कलाकाई पथकाने तिसरे पारितोषिक पटकावलं आहे. कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणाचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला होता. या प्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगाने आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत श्री देवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनावीदेवी पालखी नृत्य पथक मुचुरी, पद्मावती माघार तामणे गुहागर, जय त्रिमुख मठ लांजा, श्री देव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर, साडवली श्री देवी वाघजाई साडवली संगमेश्वर, येवगाव चिपळूण, कुशिवडे काळकाई चिपळूण, नागेश्वर रत्नागिरी या पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यात सहभाग घेतला. या स्पर्धेतील प्रथम विजेत्या आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचुरी या पथकास 2,01,000 रुपये व आकर्षक चषक, द्वितीय विजेत्या गंगोबा नृत्य पथक करंबेळे या पथकास 1,51,000 रुपये व आकर्षक चषक, तृतीय विजेता कालकाई पालखी नृत्य पथकास 1,01,000 रुपये व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आले. तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी 25,000चे उत्तेजनार्थ पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
शिमगोत्सवानिमित्त जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, कोकणातून आलेल्या सगळ्या संघांचं, संघातील सहभागी माझे बांधव आणि इथे उपस्थित असलेला माझा तरुण वर्ग, पहिल्यांदा तुम्हाला या स्टेडियममध्ये स्वागत करतो. हे स्टेडियम नाही आहे, हे कृत्रिम स्टेडियम उभारलं गेलंय तुमच्या सोयीसाठी. आणि मी आल्यावर बघितलं सर, कुठे माते बिते उडताना दिसत नाही. बघितलं तर सगळीकडे एकदम व्यवस्थित करून घेतले अरविंद मोरेंनी. हा शिमगोत्सव सुरुवात अरविंदनी केली. अरविंदनी पहिल्यांदा येऊन मला सांगितलं की आपण विचारूया गावकऱ्यांना आणि गावकरी मग देवीकडे काय गारणं गातील आणि जर ते गारणं देवीने मान्य केलं तर मग पालखी आपल्याला आणता येईल. आता या गोष्टीला जवळजवळ 10-12 वर्ष झाली. हे सगळं मला नाविन्यपूर्ण होतं.